आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुंकवाच्या मानाखाले झाले बावरी, कुंकवाच्या मानाखाले झाले बावरी, पोत खेळताना आंबा पदर सावरी, पोत खेळताना आंबा पदर सावरी. लांब लांब केस तिने सोडले धरणीला, नाऊ घातले मी आंबा मातेला. लांब लांब केस तिने सोडले धरणीला, नाऊ माकू घातले आंबा मातेला. झांज हलकी वाजे बाई हिरव्या डोंगरी, झांज हलकी वाजे बाई हिरव्या डोंगरी, पोत खेळताना आंबा पदर सावरी, पोत खेळताना आंबा पदर सावरी. हळदी कुंकू आंबा झा आंबा झाली लाल, हळदी कुंकवाने आंबा झाली लाल लाल. झांज संबळ वाजे भजनाच्या तालात, लाज झांज संबळ वाजे भजनाच्या तालात. अंगामध्ये रसरसुनी आली सवारी, अंबामध्ये बसुनी आली सवारी, पोत खेळताना आंबा पदर सावरी, पोत खेळताना आंबा पदर सावरी. एका हाती पोत दुसऱ्या हाती परडी, एका हाती पोत दुसऱ्या हाती परडी, चोळीवर खडी आंबा नेसली ग साडी, चोळीवर खडी आंबा नेसली ग साडी. जोडीला मी देते बाई पान सुपारी, जोडीला मी देते बाई पान सुपारी, पोत खेळताना आंबा पदर सावरी, पोत खेळताना पदर सावरी. कापराच्या ज्योतिबाई लावल्या भ भक्तांनी, कापराच्या ज्योतिबाई लावल्या भक्तांनी, आशीर्वाद दिला मला आंबा मातेनी, आशीर्वाद दिला मला आंबा मातेनी. छबिना चाले बाई आंबेच्या दारी, छबिना चाले बाई आंबेच्या दारी, पोत खेळताना आंबा पदर सावरी, पोत खेळताना आंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानाखाली झाले बावरी, कुंकवाच्या मानाखाली झाले बावरी, पोत खेळताना आंबा पदर सावरी, पोत खेळताना आंबा पदर सावरी.